तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आपण डायरेक्ट आमच्या Kolhapur आतल्या Panhala वरनं. Panhala ला कसं झालं, आम्ही गेलतो आणि तिथं आपल्याला का नाही घरगुती पद्धतीचं जेवण कसं असतंय ते जरा चाखायचं होतं. आता ह्यांचा पत्ता का नाही बुधवार पेठेच्या अलीकडेच आहे. एवढा डिटेल्स सांगता येणार नाही, पण त्यांचा नंबर मी का नाही तिथं मेन्शन करतो. त्यांना फोन केला असा की तुम्हाला का नाही ॲड्रेस मिळून जाईल, काही विषय नाही. भाऊ एक नंबर आहे, असं घरघात मस्तपैकी त्यांनी तयार करून देतात आणि बसायची पण सोय क्वालिटी म्हणजे क्वालिटी असते. एवढ्या जेवणात आम्हाला पहिल्यांदा आमचे भाऊ शाकाहारी जेवणाचा आस्वाद घेत आहेत. काय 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 बऱ्यापैकी जेवण कसं असते शाकाहारी?
शाकाहारी जेवतोय आम्ही बऱ्यापैकी. एक नंबर आहे.
छान आहे. काय काय आलाय सा?
ढबू मिरची आहे.
बर,
काय मिक्स व्हेज केले त्याने.
आणि हे दही.
हे दही आणि डाळीची नाही, मोडाची मोडाची मटकीची मटकीची मटकी मटकीची उसळ.
बर, डाळीची आमटी. मग आज गुरुवार असल्यामुळे भावानं शाकाहारी घेतला. महत्त्वाचं म्हणजे आप्पा इकडे खायला मटण, तांबडा पांढरा. काय आप्पा पॉईंट आहे ना?
पण पण हिचं दाखवू नको.
इकडे बघा इंजिनियर साहेब, काय काय कसं आहे?
कधी दाखवतो कोणाला. मस्त आहे, एक नंबर आहे.
छान आहे मटण खायला.
मटण खायला मी.
टिपकुर्ली टिपकुर्ली गावचे बघा संग्राम भाऊ.
छान आहे. हम्म.
मटण बघा कसं आहे, कसं बघा कसं दिले, खतरनाक नाही आणि क्वालिटी हो.
जरा भात आहे.
इकडे संदीप भाऊ आणि इकडे बघा सयाजीराव. असं आम्हीच आहे सगळी टोटल क्वालिटी म्हणजे क्वालिटी. माझं ताट अजून रस्सा यायचा आहे म्हणून मी थांबलो आहे. संग माझं आणि सयाजीचं. पाणी प्या, पाणी. शिंक आली. कसं आहे? <laughs> बेस्ट आहे.
मयूर मयूरचा व्हिडिओ कायम अं, माझ्याकडे ऑथेंटिक वगैरे असं सगळं असतं, पण मी आज जेवायला आलो इथं.
रस्सा घ्या.
काय खरोखर जेवण खरोखर चांगलं आहे. काय घरगुती पद्धतीचं खरोखर जेवण मस्त आहे.
हे बघा रस्सा बघा, तांबडा रस्सा पांढरा रस्सा चालू आहे इथं. पांढरा रस्स्याची क्वालिटी अप्रतिम आहे. इथं बघा, लक्षात ठेवा.
सगळ्याच विदाऊट करतोय.
तिथे घेऊन वाटी.
हम्म.
हम्म.
घेऊन जावा दोन्ही मध्ये बघूया.
इकडे हा तांबडा रस्सा आहे, हा पांढरा रस्सा आहे.
संग्राम काय केलं?
तांबडा रस्सा प्रॉपर पद्धतीनं गावरान केलेला आहे, प्रॉपर मटन पण क्वालिटी म्हणजे क्वालिटी अप्रतिम.
ह्या शेटा प्रॉपर शेटाने आणि प्रॉपर.
गावरान नावाचा प्रकार जो असतो की नाही तो इथं आपल्याला अनुभवायला मिळतो आणि एवढ्यासाठी आपण पन्हाळ्यात इथं आलोय. संकपाळ खानावळ, ओंकार संकपाळ त्यांच्याकडं.
होय.
नमस्कार. आणि हे त्यांचे वड वडील आहेत, हे त्यांचे वडील आहेत. व्हिडिओ करण्यामागचा उद्देश, एवढ्या आतमध्ये आपण आलेलो आहे Kolhapur जिल्ह्यात, गावरान पद्धतीचं जेवण मिळतं आपल्याला प्रॉपर पद्धतीचं, प्रत्येक ठिकाणी मिळतं, हॉटेलमध्ये मिळतं, पण आपल्याला अशा पद्धतीचं जेवण जर पाहायला असेल आणि तुम्ही पन्हाळ्यामध्ये आला तर आपल्याला इथं यायला लागतंय. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की मी प्रॉपर गावरान पद्धतीचं जेवण करतोय. आणि इथं बघा मस्त रस्सा मिळतो, पांढरा रस्सा मिळतो, असे मटण मिळतात, क्वालिटी म्हणजे क्वालिटी असतं. त्यांचा फोन नंबर मी शेवटच्या टायमाला टाकणार आहे. ज्या वेळेला तुम्ही पन्हाळ्याच्या साईडला येताय आणि तुम्ही फॅमिली जरी आला आणि तुम्हाला जर प्रॉपर पद्धतीचं जेवण पाहिलं असेल तर त्यांना एकदा फोन करा, त्यांना कन्फर्म करा. त्यांच्याकडं मटण मिळतं, चिकन मिळतं, गावरान कोंबडा मिळतो, मस्त यथेच्छ मिळतं. आणि तुम्ही त्यांना फोन करून ऑर्डर देऊ शकताय आणि त्यांच्याकडं असा आस्वाद घेऊ शकता. बरं, मी भाकरी घेतली, त्यांना चपाती पाहिजे असेल तर चपाती पण मिळते. अशा पद्धतीने त्यांच्याकडे जेवण असतं, अप्रतिम असतं, उत्कृष्ट असतं. त्यामुळं तुम्ही नक्की एकदा भेट द्या. धन्यवाद.
तिकडे घेऊन नका. ग्लास आहे.
भाकरी भाकरी रस्सा.
असा मस्त राईस घेतला. राईस कसला आहे हो? मग
कोलम राईस, ऐश्वर्या कोलम मसाला राईस आहे.
कोलम राईस, हा रस्सा, हा पांढरा रस्सा, हे मटण. आणि ह्या राईसमध्ये आता मस्तपैकी असा रस्सा टाकायचा, यथेच्छ खायचं, त्याशिवाय याला चव येणार नाही आपल्याला. आणि अशा पद्धतीनं कोलम राईस असतो. इंद्रायणी असतो का इथं आपल्याकडं?
इंद्रायणी आहे सांगा.
मागितला तर असतोय साहेब.
मागितलं तर.
हो.
महत्त्वाचं म्हणजे इंद्रायणी राईस जर आपल्याला पाहिजे असेल तर यांना आधी सांगायचं, यांनी इंद्रायणी राईस पण करतात शंभर टक्के.
काय सायजीराव
हो, नाही, छान जेवण आहे, मस्त घरगुती अगदी छान आहे.
जेवण? राईस काय आलाय कसा आहे राईस?
ॲक्च्युली मी दोन प्लेट मटण खाल्ल्या, चांगलं लागलं म्हणून आणि एक्स्ट्रा प्लेट मागवून घेतली त्यांच्याकडनं.
बर, दोन प्लेट खाल्ला.
हो, मस्त.
संदीप भाऊ
भात एक नंबर आहे.
चांगला आहे. अप्पा काय काय
दोन प्लेट मटण खाल्लं, पूर्ण ताट संपवले आता.
छान आहे.
हो, छान अप्रतिम.
माझ्या इथलं मटण बघा सयाजीराव घ्यायला.
ॲक्च्युली मला मटण भरपूर आवडतं.
हां, म्हणजे मटण बघा किती छान आहे ते मायातल्या
बारा बारा घ्या.
मसाले कमी आणि जेवण खरोखर त्यांनी छान केलेलं आहे.
ताटातलं
हम्म.
बेस्ट आहे.
छान आहे. हे जेवण दुपारी पाहिजे.
रस्सा घ्या जरा थोडासा, गरम गरम रस्सा घ्या.
दुपारी कसं असतं माहिती आहे का, व्यवस्था असते सगळं.
रस्सा मिळतो, असं राईस असतो, मस्त कुस्करायचा, खायचा, यथेच्छ ढेकर द्यायचा, हे महत्त्वाचं आहे.
तुमचं तिचे भात लागलं मला.
तर राईस खातो, क्वालिटी म्हणजे.
फक्त काय आहे त्याला त्या पाण्यात.
आणि अशा पद्धतीनं आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला. मस्तपैकी सगळं ताटं वाट्या रिकामं करून हाडं सेपरेट केली. आणि मी नियमानुसार कायम दाखवतो की नाही, ताट रिकामं म्हणजे जेवण क्वालिटी हो. त्यामुळे तुम्ही पण कधी Panhala त गेला की नाही, संकपाळ खानावळाला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव ओमकार संकपाळ. आमची Panhala आमचे घरगुती खानावळ आहे. Kolhapur पद्धतीची प्रॉपर घरगुती जेवण आमच्या इथं मिळतं. तर तुम्ही Panhala ला आला तर माझ्या नंबरला कॉल करून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी बेचाळीस पंचावन्न एकोणसाठ. आधी तीन चार तास आधी कॉल करून जे ऑर्डर बुकिंग करा आणि मग या.
किती ते किती सर?
आपलं दुपारी बारा ते दुपारी तीनपर्यंत आणि संध्याकाळी पाच, संध्याकाळी सहा ते संध्याकाळी दहापर्यंत असं असतं.
जेवण प्रॉपर मिळतं, मटन, चिकन, अंडागिरी.
जेवण प्रॉपर असतं आपल्या इथं. मटन थाळी, चिकन थाळी, अंडाकरी थाळी.
ज्या लोकांना शाकाहारी पाहिजे त्यांना शाकाहारी.
ज्या लोकांना शाकाहारी पाहिजे ते शाकाहारी सांगू शकतात. चपाती पाहिजे का भाकरी पाहिजे ते पण तुम्ही ऑर्डर देताना सगळं सांगा. घरगुती पद्धतीचं आपलं प्रॉपर आहे. आला की तुम्ही मला कॉल करा, मी तुम्हाला न्यायला येतो त्या ठिकाणी. बुधवार पेठमध्ये आला की Panhala बुधवार पेठ. नमस्कार.